मोडनिंब ग्रामपंचायत समोर आहे, कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मोडनिंब ग्रामपंचायतीच्या मागण्या काय ज्या आहेत त्याच्या निषेधार्थ आज मोर्चा काढण्यात आलेला होता. आपल्यासोबत नागनाथ वहोळ असणार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नाना, काय आजच्या मोर्चाचं कारण काय?
आजच्या मोर्चाचं कारण असं आहे की या ठिकाणी मोडनिंब ग्रामपंचायतचा जो निष्क्रिय कारभार आहे त्या कारभाराचा वीट आला आणि कुठं तर मग रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. आपण पाहतोय की गेले अनेक वर्ष या गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम करणारे अनेक लोक होते, परंतु अलीकडल्या कालखंडामध्ये या 3-4 वर्षाच्या कालखंडामध्ये इतका निष्क्रिय कारभार चालू आहे की काय सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, ह्यापेक्षा दुसरं काय बघायचं नाही. जनहित, सामाजिक भावना, सामाजिक बांधिलकीची जपणूक करणे असा प्रकारच नाही. आपण बघतो ते आदर्श नगरच्या मशानभूमी, तुम्ही अनेक वेळा बातम्या लावलेल्या आहेत, सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियानं दिलेलं आहे, प्रिंटिंग मीडियानं त्या बातम्या लावलेल्या आहेत. कसल्याही प्रकारची कुणी दखल घ्यायला तयार नाही. आपल्या आंबेडकर नगरमधील एक पूर्वजांनी आमच्या लोकवर्गणीतून आणि श्रमदानातून एक समाज मंदिर, अतिशय चांगल्या प्रकारचं समाज मंदिर होतं आणि ते समाज मंदिर दुर्दैवानं गेल्या 2 वर्षाखाली पडलं आणि पडल्यानंतर त्या ठिकाणी समाज कल्याणकडून त्या ठिकाणी त्या समाज मंदिरासाठी 15 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आणि मंजूर झाल्यानंतर या ठिकाणी सरपंच असतील व इतर पदाधिकारी असतील यांना सांगितलं की बाबा ती जुनी जी वास्तू आहे ती जुन्या वास्तूचं सगळं ते काढून घेऊन त्या ठिकाणी नवीन समाज मंदिर बांधा तुम्ही.
दादा, एकंदरीत आज तुम्ही 17-18 मागण्या या ठिकाणी घेऊन आला, पण आतापर्यंत मोडनिंब ग्रामपंचायतीचं रेकॉर्ड झाले आता जिल्ह्यामध्ये की अनेक जणांनी आंदोलनं केली, ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप देखील लावलं, तर सत्ताधाऱ्यांमध्ये काय फरक पडला नाही.
काय फरक पडेल?
पण आज असं आहे, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत होता, पण तुमच्यावर देखील आता मोर्चा काढायची वेळ आली, म्हणजे नेमकं काय म्हणायचं काय?
हे दुर्दैव आहे ना, आमचं नाही. या अरे आता ते एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर वेळ फार जाईल, सगळं ऊन आहे आणि अधिक न बोलता की वेगळ्या अपेक्षेने लोकांनी सत्ता दिलेली आहे आणि गाव इतक्या चांगलं आहे की या लोकांचं अतिशय सहनशीलता असणारं गाव आहे आणि इतका चांगला कारभार या गावात करता येतोय, परंतु माकडाच्या हातामध्ये कोलीप दिल्यासारखं झालेलं आहे. जर चांगली इथं कार्यक्षम लोक असतील तर आता बापूसाहेबांनी मला सांगितल्याप्रमाणे या गावातल्या गटारी, रस्ते हे सगळ्या प्रकारचा विकास निश्चितपणे आपल्याला करता आला असता, करता येतोय आणि पूर्वी केलेला आहे. पण आताची परिस्थिती जर बघितली तर या ठिकाणी सरपंच कधी उपस्थित नाही, पदाधिकारी कोण उपस्थित नाही. मग इथं सरपंच व पदाधिकारीच नसतील तर कामगारावर नियंत्रण कोणी ठेवायचं? आम्ही मागच्या काळात 8-8 तास वेळ देत होतो, तुम्हालाही माहिती आहे, वेळ देत होतो. सतत 8-10 कार्यकर्ते ही गेले की ते कोणतर नागरिक असायचे. आम्ही रात्री उद्या अपरात्री उद्या असंख्य कामं केलेली आहेत. मग
माझा ग्रामपंचायतीला वाली कोण नाही. आणि आता तुम्ही मगाशी म्हणाला होता की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, आणि तुमच्या कालावधीमध्ये म्हणजे त्या ग्रामपंचायत समाज मंदिराचा निधी माघारी गेला, कोण सरपंच होतो त्यावेळेस आणि नेमका आता
पैशातून सत्ता. चालूच विषय आहे ना, चालूच विषय आहे. 2 वर्ष तुम्ही हा प्रश्न डेप्युटी सरपंच आहेत त्यांना विचारा, ती उत्तर देतील तुम्हाला.
नाही, सत्ताधारी कोण उत्तर देत नाही, ते फक्त आता खुर्चीसाठी आहेत सध्या ते नॉर्मल.
नाही देतील, देतील. आणि तुम्हाला रेकॉर्ड मिळेल ना, ही रेकॉर्ड मी सांगतोय, ही काय म्हणजे असं हे नाही, हे जर रेकॉर्ड आहे ना, हे 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता निधी तूर्त परत गेलेला आहे.
आता तुम्ही म्हणालात की मोडनिंबकर इतके शांत आहेत, पण एकीकडे तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मोर्चा काढताय, तुम्ही जागरूक आहेत. बाकीच्या मोडनिंबकरांची भूमिका काय कधी अजून स्पष्ट झालेली नाही, होईल का नाही?
मोडनिंबकर हा शांतता प्रिय असणं, मोडनिंब हे गाव अतिशय चांगल्या प्रकारचे लोक, अतिशय शांतता प्रिय लोक आहेत. पण त्या <clears throat> यांच्या सहनशीलतेचा अंत चालूची जी सत्ताधारी, निष्क्रिय सत्ताधारी आहे ती ही बघतेत ना, गैरफायदा घेत.
गैरफायदा घेतला जातो जनतेच्या शांततेचा.
निश्चित निश्चित निश्चित.
पुढची भूमिका काय आता नेमकं? आता तुम्ही आता ग्रामपंचायतीवर निवेदन दिलंय, किती दिवसात काय शब्द दिलाय कोणी, कोण होतं नेमकं आता शब्द देताना, हे महत्वाचं आहे.
आता काल मागल्या 2-3 दिवसाखाली हीच जोडी आलेली होती भेटायला, तू ही करतो ती करतो काम, पण ह्यांना काय अधिकारच नाही तो. पडद्याआडचे सूत्रधार वेगळ्या प्रकारचे आहेत, ती पडद्यावर न येता त्यांचा त्यांचा कार्यक्रम चालू असतो. आणि पुढची भूमिका आता बापूसाहेबांनी सांगितले की ही ग्रामपंचायत बरखास्त करावी म्हणून पंचायत समितीवर मोर्चा असेल.
तर बीडीओ पण बापूसाहेबांनी सांगितले बीडीओ पण भ्रष्टाचारी आहे म्हणून तिथलं, त्यामुळे आता
म्हणजे ते
ती तर ह्याच्यापेक्षा वाईट, ह्याच्यापेक्षा बीडीओ इतका वाईट आहे की मी म्हणतोय महाराष्ट्रात बीडीओ सारखा माणूस पैसे खाणारा नसेल. 50-50 हजाराला विहिरीला मंजुरी घेत असेल, त्याच्यापेक्षा काय त्याच्याकडनं अपेक्षा करावी.
तर सध्या तरी आता मोडनिंब ग्रामपंचायतीच्या या कारभाराच्या निषेधार्थ या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला आणि त्याचबरोबर या ग्रामपंचायतीला धरून बीडीओला सुद्धा चांगल्या शब्दात या ठिकाणी बापूसाहेबांनी हे केले. पण महत्वाची भूमिका अशी आहे की गेल्या 5 वर्षात मोडनिंबमधलं जे चित्र आहे कारभाराचं ते पूर्णपणे अपयशी ठरलंय आणि त्यामुळेच आता मगाशी सांगितल्याप्रमाणे जिल्ह्यात रेकॉर्ड झालंय, ग्रामपंचायतीवरती अनेक जणांनी आंदोलनं काढली, निषेध मोर्चे काढले, कुलूप लावलं, तरीही सत्ताधाऱ्यांना मात्र फरक पडला नाही. सत्तेतून पैसा आणि पैशातून अनेक कामं असं या ठिकाणी केलं जातं आणि पडद्यामागून जी सूत्र हलवत आहेत त्यांना मात्र आता जाग कधी येणार आहे हा प्रश्न आहे.
सत्ता.
पुढचा मोर्चा काढेपर्यंत जाग येते का नाही, कारण आगामी ग्रामपंचायत निवडणुका आता जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. काही महिन्यातच आगामी ग्रामपंचायतीची निवडणूक लागेल आणि एन जी नाना म्हटल्याप्रमाणे मोडनिंबकर शांत आहेत. आगामी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळेला मोडनिंबकर पार्टी बदलणार, सत्ता उलटवून टाकणार की अगदी याप्रमाणे आता गेल्या 4-5 वर्षात ज्या पद्धतीनं शांत राहिलेत त्या पद्धतीनं शांत राहणार का हे मात्र पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
धन्यवाद.